श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. निलेश साबळे यांना आलेला स्वामी समर्थांचा दिव्य असा अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या निलेश साबळे सरांना हा स्वामी समर्थांचा साक्षात्कार नेमका कसा झाला, कोण आहेत हे निलेश साबळे, ते या व्हिडिओमधून तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यापूर्वी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, निलेश साबळे हे एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामधून, टी व्हीमधून, मोबाईलमधून सगळीकडे आपण त्यांना बघितलेलं असेल. तर त्यांचा तो प्रवास आणि तो प्रवास साकार होत असताना स्वामी समर्थांचा झालेला साक्षात्कार आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते निलेश साबळे, त्या निलेश साबळे सरांचं सिलेक्शन होतं म्हणजे चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामधूनच ते एवढे मोठे झाले, लोकांना त्यांची ओळख झाली. तर त्याच्यापूर्वी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामध्ये निवड होत असताना एक ठिकाणी कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी बरेचसे कलाकार आलेले होते आणि त्या कलाकारांना आपला आपला दोन चार मिनिटाचा डायलॉग तिथे बोलून दाखवायचा होता आणि त्यांच्या त्या बोलण्यावरून, त्यांच्या त्या कॉमेडी आवाजावरून, स्वभावावरून तिथं त्यांची निवड होणार होती. तर अशाच पद्धतीने त्या कार्यक्रमासाठी निलेश साबळे मोठ्या उत्सुकतेने निघालेले होते. मनामध्ये धाकधूक होती की माझी त्या कार्यक्रमासाठी निवड होईल की नाही, आणि जर निवड झाली तर संपूर्ण आयुष्याचं कल्याण होऊन जाईल, प्रसिद्धी मिळेल, श्रीमंती मिळेल, पुर-, पुरस्कार मिळेल, या सगळ्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या. परंतु जात असताना, तो डायलॉग बोलायला जात असताना त्यांना हवं होतं गुलाबाचं फूल. तो डायलॉग बोलून दाखवण्यासाठी तिथं गुलाबाचं फूल त्यांना पाहिजे होतं, परंतु गुलाबाचं फूल त्यांना भेटेना. त्यांनी शेजारी पाजारी, इकडे तिकडे, कॉलेजमध्ये सगळीकडे बघितलं, दुकानांमध्ये बघितलं, परंतु त्यांना गुलाबाचं फूल काही भेटलं नाही. पण ते विचारामध्ये होते, इकडे विचार तिकडे विचार, आणि ती विचारत असताना त्यांना एक ठिकाणी सांगण्यात आलं की हा जो स्वामी समर्थ महाराजांचा सेवा केंद्र आहे, या स्वामी समर्थांच्या सेवा केंद्रामध्ये जा, तुला पाहिजे तेवढी गुलाबाची फुलं भेटतील. आणि ते निलेश साबळे सर त्या स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गेले. गेल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक विचार आला, थोडक्यात स्वामी समर्थांचीच अनुभूती त्यांना आली की त्यांना मनाला वाटलं की मी या ठिकाणी स्वामींच्या केंद्रामध्ये स्वामी समर्थांकडे स्वतःहून आलो नाही, तर स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः मला इथं बोलवून घेतलं, कारण मी आज फार महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी जाणार आहे, तिथं माझी निवड होणार आहे आणि साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी बोलवून घेतलेला आहे. हा विचार त्यांच्या मनामध्ये आला. तिथे गेल्यानंतर स्वामी केंद्रामध्ये स्वामी समर्थांच्या समोर ते नतमस्तक झाले आणि मनातली इच्छा स्वामींना बोलून दाखवली. स्वामी, खरंच तुम्ही सत्वाचे आहात. स्वामी, तुम्ही माझी सत्व परीक्षा बघताय.
साक्षात तुम्ही मला या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी बोलवून घेतलं ना स्वामी. खरंच जर तुमची माझ्यावरती कृपा असेल तर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी गेल्यानंतर माझी निवड होईल, टी व्हीवरती सगळीकडे मी झळकेन. तर हा चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामधले निलेश साबळे आहेत. तर त्या ठिकाणी त्यांना स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गुलाबाचं फूल वगैरे भेटलं आणि ते गुलाबाचे फूल घेऊन ते कार्यक्रमासाठी गेले. कार्यक्रमासाठी उशीर झालेला होता, परंतु आता मन अगदी निशंक होतं की स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जायच्या अगोदर मनामध्ये नाना प्रकारच्या शंका होत्या की माझं सिलेक्शन होईल का. तिथं त्या ठिकाणी गेल्यानंतर मोठमोठे कलाकार सगळे लोक आहेत, त्यांच्यासमोर बोलताना तो डायलॉग बोलताना मी चाचपटेल का, सगळं काही मनातलं विसरून जाईल का, असं त्याच्या अगोदर वाटत होतं. परंतु जसं स्वामींच्या चरणावरती गेले, नतमस्तक झाले आणि त्यांच्या मनाला प्रचिती आली की स्वामींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, तर तेव्हापासून त्यांचं मन अगदी निशंक झाले. निशंक मनाने ते स्वामी त्या ते निलेश साबळे त्या कार्यक्रमासाठी गेले आणि काय आश्चर्य, त्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी निलेश साबळे सरांची निवड झाली. आणि आज आपण बघत असेल मंडळी, तेच निलेश साबळे सर टी व्हीवरती, मोबाईलवरती सगळीकडे ते चला हवा येऊ द्या म्हणून कार्यक्रम आहे, कॉमेडी कार्यक्रम आहे, तर त्याच्यामध्ये ते प्रसिद्ध झालेले आहेत. सर्वत्र असा म्हणजे त्यांच्या नावाचा असा जयघोष सुरू आहे. चला हवा येऊ द्या म्हटलं का त्यांचं नाव प्रत्येकाच्या नजरेच्या समोर येतं. तर ते याचे सगळं श्रेय स्वामींना देतात, स्वामी समर्थ महाराजांना देतात की स्वामी आहेत म्हणून मी आज आहे, स्वामी समर्थांमुळे माझं हे सगळं काम झालं. तर बघा मंडळी, अशा प्रकारचा भव्य आणि दिव्य अनुभव त्या निलेश साबळे सरांना आला. कार्यक्रमासाठी जात असताना फक्त एका गोष्टीची त्यांना गरज होती, ते म्हणजे गुलाबाचं फूल. आणि ते गुलाबाचं फूल त्यांना कुठेही भेटलं नाही. त्यांना सांगण्यात आलं एक ठिकाणी की स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गुलाबाचं फूल तुला भेटेल, आणि स्वामींच्या केंद्रामध्ये ते गेले. म्हणजे अर्थातच त्यांना कुठेही स्वामींचं फूल ते सॉरी गुलाबाचं फूल भेटलेलं नाही, पण स्वामींच्या केंद्रामध्ये भेटलं. याचा अर्थ त्यांनी त्यांच्या लक्षामध्ये आलं की स्वामींनी मला स्वतः या ठिकाणी बोलवून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे भव्य आणि दिव्य असा स्वामींचा साक्षात्कार त्यांच्यासोबत घडला. स्वामींच्या कृपेने त्यांची निवड झाली आणि त्या चला हवा येऊ दे या कार्यक्रमामध्ये निवड होणं ही काय सोपी गोष्ट नाही. लाखोच्या संख्येने कलाकार येतात. तर त्या निलेश साबळे सरांचा हा भव्य आणि दिव्य अनुभव, स्वामी समर्थांचा साक्षात्कार, स्वामींचा हा स्वामी अनुभव सांगायचा प्रयत्न केला. धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.